नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती अग्रो मॉल बोलत आहे. तर आज आपण घेऊन आलो तर हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन, जी काढणार आहे तासाला दीड टन कुट्टी. आज आपण तुम्हाला जे मॉडेल दाखवणार आहोत ते तीन मॉडेल दाखवणार आहोत. जे असणार आहे तासाला पाचशे किलो चारा काढणार, एक टन कुट्टी काढणार आणि दीड टन कुट्टी काढणार. म्हणजे शेतकरी बांधवांकडे जशा प्रकारे जाणार आहेत तशा प्रकारच्या त्यांना आपण मशीन दाखवणार आहोत. तर चला आज आपण आपल्याकडले तीन जे मॉडेल आहेत ते बघूयात. या हे आहे प्रगती अग्रो मॉलचं सगळ्यात मोठं मॉडेल, म्हणजे तासाला दीड टन कुट्टी काढणार. ज्या शेतकरी बांधवांकडे पंचवीस तीस पर्यंत जाणार आहे त्यांच्यासाठी हे मॉडेल आहे. तर ह्या मॉडेलची खासियत काय आहे, ह्या मॉडेल असणारे गिअर, ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक इंच चारा काढू शकणार आहे. हे हा जो गिअर आहे ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक इंच चारा काढू शकणार आहे. शेतकरी बांधवांना जसा पाहिजे तसा चारा ह्या कुट्टी मशीन मध्ये निघणार आहे. आणि त्यानंतर ह्या मशीनची खासियत काय असणार आहे, ह्या मशीनला असणार आहे इथं कन्व्हर बेल्ट. जर नुसतं तुम्हाला चारा मांडायचा आहे, ही मशीन तुमचा ऑटोमॅटिकली चारा घेऊन जाणार आहे. म्हणजे शंभर टक्के सेफ्टी असणार ही हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. शेतकरी बांधवांना ह्याच्यात हात वगैरे जाण्याची कसली भीती नसणार आहे, शंभर टक्के सेफ्टी सोबत येणारी मशीन आहे. आणि त्यानंतर या मशीनची खासियत काय असणार आहे, त्या मशीनला असणार आहे हायेस्ट कार्बन तिचे ब्लेड, ब्लेड बघू शकता, ब्लेडला असणार आहे दोन्ही साईडनी धार. जरी तुमची एक साईड धार जरी खराब झाली तुम्ही याला पलटून टाकू शकणार आहेत. आणि पुन्हा तुम्हाला ह्या ब्लेडची एक वर्षापर्यंतची गॅरंटी सुद्धा भेटणार आहे कंपनीकडून. आणि शेतकरी बांधवांना त्यानंतर ही जी मशीन आहे आपली, ही मशीन अनुदानाला सुद्धा पात्र असणार आहे. शेतकरी बांधवांना टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन लागत असेल ते सुद्धा भेटणार आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांकडे पंधरा दिवस पर्यंत जनावर असेल त्यांच्यासाठीच आपल्याकडे मॉडेल जे असणार आहे ते हे मॉडेल असणार आहे. हे जे मॉडेल आहे हे शेतकरी बांधवांना एक टन पर्यंत कुट्टी काढतात तासाला. मग शेतकरी बांधवांकडे पंधरा वीस जनावर असतील तर ते ह्याला प्रिपेअर करू शकता. ह्याची पण खासियत काय, ह्याला पण असणार आहे कन्व्हर बेल्ट. तुम्हाला नुसतं इथं चारा मांडायचा आहे, ही मशीन तुमची ऑटोमॅटिकली चारा घेऊन जाणार आहे. शंभर टक्के सेफ्टी सोबत येणारी ही हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. शेतकरी बांधवांना ह्या मशीनला सुद्धा तुम्हाला गेअर येणार आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अर्धा इंच एक इंच चारा काढू शकणार आहे. हा जो गेअर आहे ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक इंच जशा प्रकारे चारा पाहिजे तशा प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये चारा काढू शकणार आहेत. शेतकरी बांधवांना ह्या मशीनला सुद्धा येणार आहे हायेस्ट कार्बनचे ब्लेड. ब्लेड बघू शकता, ब्लेडला असणार दोन्ही साईडने धार. जरी तुमची एक साईड धार जरी खराब झाली तुम्ही ह्याला पलटून टाकू शकता. आणि पुन्हा पूर्ण एक वर्षाची गॅरंटी सोबत येणार तुम्हाला या ब्लेडची गॅरंटी. शेतकरी बांधवांकडे एक पंधरा ते वीस जनावर असतील त्यांच्यासाठी जे मॉडेल असणार आपलं, आणि त्यांच्याकडे खूप जास्त जनावर असतील त्यांच्यासाठी आपल्याकडलं हे दीड टन वालं मॉडेल आहे. आणि ज्यांच्याकडे खूपच जास्त कमी जनावर असतील किंवा त्यांच्याकडे शेळ्या असतील त्यांच्यासाठी आपण खास घेऊन आलो होतो तासाला पाचशे किलो चारा काढणार हाय स्पीड कडबा कुट्टीचं मॉडेल. हे मॉडेल असणार आहे बघा, ह्याला पण तुम्ही बघू शकता ब्लेड, ब्लेडला दोन्ही साईडने धार, हायेस्ट कार्बनचं ब्लेड, ब्लेडची पूर्ण एक वर्षाची गॅरंटी. आणि हिला पण असणार आहे कन्व्हर बेल्ट. तुम्हाला तिथे चारा मांडायचा आहे, ही मशीन तुमची ऑटोमॅटिकली चारा घेऊन जाणार आहे. म्हणजे सेफ्टी सोबत येणारी ही आपली हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. तर शेतकरी बांधवांना आपले जे तीन मॉडेल तुम्ही आता हे बघितले हे तिन्ही मॉडेल असणार आहेत अनुदानाला पात्र. आणि शेतकरी बांधवांना ह्या तिन्ही मॉडेलची भेटणार आहे डिलिव्हरी. म्हणजे शेतकरी बांधवांना त्यांच्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी ह्याची डिलिव्हरी भेटणार आहे. तर ज्याही शेतकरी बांधवांना आपल्या मशीन खरेदी करायचे असतील त्यांनी आधी काय करायचंय, त्यांचं नाव, दोन मोबाईल नंबर, तालुक्याचं नाव आणि आधी बुकिंगसाठी फक्त एक हजार रुपये द्यायचे. फक्त एक हजार रुपये देऊन बुकिंग करायची आणि उर्वरित रक्कम त्यांना त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी आले द्यायची. तर ज्याही शेतकरी बांधवांना आपली मशीन खरेदी करायची असेल त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा. त्यांना एक तीन ते चार दिवसामध्ये ह्याची डिलिव्हरी दिली जाणार आहे.